नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये जिल्हा परिषद, पोलीस भरती आणि MPSC समाज कल्याण अधिकारी. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आचारसंहितेमुळे ज्या तीन ZPची एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली होती, यामध्ये रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, तर या तीन जिल्ह्याची एक्झाम हे आचारसंहितेमुळे पुढे ढकलण्यात आलेली होती. पण मित्रांनो, आता याची एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये आरोग्यसेवक महिला आणि कंत्राटी ग्रामसेवक या दोन पदांची परीक्षा ही वेळेवरच होणार आहे. जे की ZP मार्फत टाईमटेबल जाहीर करण्यात आलेलं होतं, त्यामध्ये याची पण परीक्षा आता घेतल्या जाणार आहे. तर आरोग्यसेवक महिला याची परीक्षा होणार आहे 16 जूनला 1 आणि 2 सत्रामध्ये आणि 16 जूनलाच कंत्राटी ग्रामसेवकची परीक्षेला सुरुवात होणार आहे. हे 18, 19, 20 आणि 21 4 दिवस चालणार आहे. तर मित्रांनो, आरोग्यसेवक महिलाचे प्रवेशपत्र आलेले आहे, पण कंत्राटी ग्रामसेवकचे प्रवेशपत्र हे उद्या सायंकाळपर्यंत उपलब्ध केले जाणार आहे. लक्षात ठेवायचं, आरोग्यसेवक महिलाचे हॉल तिकीट आलेले आहे आणि जे आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50% याची एक्झाम मित्रांनो 1 ते 21 तारीखनंतर याची दिनांक जाहीर केला जाईल किंवा पेसाची जी एक्झाम राहिलेली आहे त्यासोबत याची परीक्षा घेतल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे हे रत्नागिरी ZP मार्फत जाहीर केलेलं आहे. तसेच मित्रांनो, रायगड ZP मार्फत पण आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बघा, रायगड ZP मार्फत वेळापत्रक आहे, बघू शकता तुम्ही. ZP Raigad वेळापत्रक सारखंच आहे. आरोग्य सेविकेची एक्झाम होणार आहे 16 जूनला आणि कंत्राटी ग्रामसेवकची एक्झाम होणार आहे 16 ते 21 जूनच्या दरम्यान. तर कंत्राटी ग्रामसेवकचे I card उद्यापर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार यांनी आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर एकूण 151 पदासाठी भरती निघालेली होती आणि आता याची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. बघा, हे वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. तर 19 जूनपासूनच तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे सकाळी 5 वाजतापासून. लक्षात ठेवायचं, 19 जूनपासून तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि ही मैदानी चाचणी चालणार आहे 6 जुलैपर्यंत. तर मित्रांनो, 151 जागेसाठी टोटल 8617 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे. पुरुष महिला त्यांची मैदानी चाचणी 6 जुलैपर्यंत चालणार आहे. ही मैदानी चाचणी पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, टोकर तलाव रोड, नंदुरबार या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक व्यवस्थित चेक करून घ्यायचं. महिलाचं केव्हा आहे, पुरुषाची केव्हा आहे, तृतीय पंथाची केव्हा आहे, माजी सैनिकाची केव्हा आहे, या संपूर्ण या वेळापत्रकामध्ये सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला मैदानी चाचणीसाठी जावं लागेल.
तर मित्रांनो, लोहमार्ग पुणे मार्फत पण आपला दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर यांची पण मैदानी चाचणी मित्रांनो 19 जूनपासूनच सुरू केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, संपूर्ण वेळापत्रक जाहीर व्हायचं आहे. तर 19 जूनपासून हे तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे लोहमार्ग पुण्याला. तर मित्रांनो, परभणीची पण मैदानी चाचणी हे 19 जूनपासूनच सुरू होणार आहे. तर या ठिकाणी किती अर्ज आलेले याचा आकडा दिलेला आहे. यामध्ये 5036 अर्ज आलेले आहे. यामध्ये पुरुष महिला किती अर्ज आलेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. पोलीस शिपाई जागा होत्या 111 आणि चालकच्या होत्या 30. तर मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत समाज कल्याण अधिकारी गट ब ची भरती निघालेली होती आणि यामध्ये समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब याची एक्झाम आता 18 ऑगस्टला होणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून 18 ऑगस्टला या दोन पदांची परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, पुणे, नवी मुंबई या सेंटरवर तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मित्रांनो, या तिन्ही बाबतची सविस्तर जर माहिती लागत असेल तर आपण टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.